नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र व एक बैलगाडा प्रेमी राकेश बोडके. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज या ठिकाणी भोर या ठिकाणी रामनवमी निमित्त भव्य असं बैलगाडा शर्यतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर या मैदानामध्ये कोणकोणते नामांकित बैल आलेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी शाहीर बैल देखील या ठिकाणी आलेला आहे. बरेच नामांकित बैल जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत, आपण पाहू शकता. अतिशय चांगल्या क्वालिटीचे बैल देखील या ठिकाणी आलेले आहेत. मावळकरांचा थैमान देखील या ठिकाणी आलेला आहे.
पक्क्याचा सका भाऊ म्हणा. हा, त्याला त्याला बांधायचंय.
संग्राम देखील आला या मैदानात.
पुढे जा, पुढे जा.
मुठाळकरांचा देवा, सुभाष ताते मांगडे यांचा वजीर आणि देवा सुंदर दोघंही या ठिकाणी मैदानात आलेले आहेत.
सुंदर आणि
कोण आहे ना खाली घेऊन येईल. टांग त्यांचा आहे की बारूवाल्यांचा? आपलं टांग नाही ते नाही, चार चौघ जण आहे की.